रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऊस दरवाढीसाठी बेडकिहाळ सर्कल येथे आंदोलनाचा भडका. ऊस दराची घोषणा करा, मगच वाहने सोडू. गेल्या आठवड्याभरात सातत्याने ऊस दर निश्चित करावा या मागणीसाठी शेतकरी आंदोलन छेडीत आहे. पण या आंदोलनाकडे सरकार व कारखानदारांनी दुर्लक्ष करीत असल्यामुळे ऊस दर अद्यापही निश्चित झालेला नाही.
यंदाच्या गळीत हंगामात तीन हजार सातशे एकावन्न रुपयांचा प्रतिटन ऊस दर मिळालाच पाहिजे म्हणून कर्नाटकातील गावागावातून स्वाभिमानी शेतकरी संघटना, रयत संघटना, ऊस उत्पादक शेतकरी आंदोलन करत आहेत. चिकोडी, मांगूर, बेडकिहाळ, शमनेवाडी परिसरातील रस्त्यावर ठाण मांडून दराच्या मागणीसाठी ठाम आहेत. कारखानदारांनी तात्काळ याची दखल घेताना ऊस दर जाहीर करून सहकार्य करावं. विशेष म्हणजे शनिवारी रात्रीपासून संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रात ट्रॅक्टरमधून होत असलेली वाहतूक रोखली असून त्यानंतर रविवारी, सोमवारी, मंगळवारी शमनेवाडी सर्कलपासून सदलगा या मार्गावर शंभरच्या वर ऊस वाहतूक करत असलेले ट्रॅक्टरसह ट्रक रोखले आहेत. तीन ते चार दिवसापासून ट्रॅक्टर रस्त्यावर अडवून राहिले असूनही ऊसही वाळत असल्याचं दिसून येत आहे. आता तरी कारखानदारांनी ऊस दराबाबत लवकरात लवकर योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे, असं मत ऊस उत्पादक शेतकरी सुरेश गोणे यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते बाबासाहेब खोत, महावीर गेबिसे, पिंटू खोत, सुरेश चव्हाण, संजू काटे, बिरा भानुसे, विजय मडिवाड, भारत खोत, सोमनाथ कोळी, विकास समगे, रामा हिरेकुडे, कर्याप्पा बोरगावे, दीपक खोत, नितीन हेरगे यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विक्रम शिंगाडे, बेडकिहाळ.